18 फेब्रुवारी 2026 ला, म्हणजे काल पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. TET pass शिक्षकच होणार केंद्र प्रमुख, ही बीड जिल्हा परिषदने टाकलेली ही बातमी आहे. सीईओ आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी हाती घेतली प्रक्रिया. बीड TET pass असणाऱ्या शिक्षकांचे केंद्र प्रमुख म्हणून प्रमोशन होणार आहे. त्या अनुषंगाने सीईओ जितीन रहमान साहेब, शिक्षणाधिकारी किरण कुंवर साहेब यांनी प्रक्रिया हाती घेतली आहे. या संदर्भात तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादी तयार करण्यात आली असून आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी शिक्षकांच्या कागदपत्राची समितीकडून तपासणी केली जाणार आहे. या संदर्भात शिक्षणाधिकारी किरण कुंवर यांनी सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना लेखी पत्र पाठवले आहे. तर बघा, केंद्र प्रमुखाच्या प्रमोशनसाठी TETचा पेपर क्रमांक 2 पास असणे आवश्यक आहे. मग बघा, या बीड जिल्हा परिषदनं जो TETचा जो दुसरा पेपर असतो, पेपर क्रमांक 2 म्हणजे सहावी ते आठवीसाठीचा, तो केंद्र प्रमुखच्या प्रमोशनसाठी आवश्यक आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. प्रमोशनसाठी TET पात्र असणे आवश्यक आहे. या अनुषंगाने बीड जिल्हा परिषद शिक्षण विभागाने प्रमोशनसाठी प्रक्रिया हाती घेतली आहे. मात्र केंद्र प्रमुख होण्यासाठी शिक्षकांना TETचा पेपर क्रमांक 2 म्हणजे वर्ग 6 ते 8 पास असणेही आवश्यक आहे. जे शिक्षक फक्त पेपर क्रमांक 1च म्हणजे वर्ग 1 ते 5चा पास असतील, म्हणजे पेपर क्रमांक 1 पास असेल तर त्यांचे मुख्याध्यापक पदी प्रमोशन होणार आहे. सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभागाने याच प्रक्रियेवर आधारित राहून माहिती मागवलेली आहे. बघा, जो पेपर क्रमांक 1 पास झाला असेल तो मुख्याध्यापक पदी प्रमोशन होणार आहेत आणि पेपर क्रमांक 2 पास असतील तर त्यांना केंद्रप्रमुख पदोन्नती देणार आहेत. पात्र असणाऱ्यांनाच पदोन्नती द्यावी असं इनामदार सर या ठिकाणी म्हटलेले आहेत. ज्या ज्या वेळी शिक्षण विभागाने प्रमोशन केले त्या त्यावेळी नियम डावलण्यात आले आहेत. यापूर्वी असे अनेक प्रकार घडलेले आहेत. त्यामुळे आता ज्यांचे प्रमोशन केंद्र प्रमुख म्हणून होणार आहेत ते TET pass आहेत का हे पाहूनच त्यांचे प्रमोशन करणे, TET अपात्र असणाऱ्यांना प्रमोशन देऊ नये अशी मागणी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष इंजिनियर साहेब सादिक इनामदार सर यांनी केली आहे. आता बघा, तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादी तयार, आज शिक्षकांच्या कागदपत्राची समिती करणार तपासणी, म्हणजे बीड जिल्हा परिषदची ही बातमी आहे. तर हे तपासले जाणार, त्यामध्ये काय काय तपासले जाणार आहे, तर सदर शिक्षकाच्या कागदपत्राची तपासणी आज केली जाणार आहे. जिल्हा परिषद मधील प्रथम नेमणूक आदेश व रुजू अहवाल नोंद, रुजूबाबतची नोंद, प्राथमिक पदवीधर पदाचा नियुक्तीचा आदेशाची नोंद व रुजू बाबतची नोंद, BA, BCom, BSc यांची नोंद, DL उत्तीर्ण कागदपत्राची नोंद, संगणक उत्तीर्ण नोंद, TET उत्तीर्ण नोंद, लहान कुटुंब पत्राची नोंद, प्राथमिक पदवीधर पदाचा विषय निश्चित केल्याबाबतच्या नोंदीची तपासणी केली जाणार आहे. आणि असे म्हटलेलं बघा, सेवा ज्येष्ठतेचा असा आहे शासन निर्णय.
शासनाने काढलेल्या GR मध्ये नियम क्रमांक 3 मध्ये स्पष्ट सांगितले आहे की प्रशिक्षित पदवीधर नियुक्ती दिनांकापासून सेवा ज्येष्ठता धरण्यात यावी. बीएड उत्तीर्ण दिनांक आणि प्रशिक्षित पदवीधर नियुक्ती दिनांकानुसार सेवा ज्येष्ठता धरण्यात यावी, असे शासनाचे आदेश आहेत. याप्रमाणे कार्यवाही होणे आवश्यक आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.